नमस्कार. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. NUMBERSMAGIC by doctor चैत्राच्या आजच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण समजून घेणार आहोत अंकशास्त्राचा नेमका उपयोग कशासाठी होतो, त्याचा फायदा दैनंदिन जीवनामध्ये आपण कसा करून घेणार आहोत आणि अंकशास्त्र म्हणजे नेमकं ह्यामध्ये आपण काय काय कव्हर करतो, त्याचा जो रिपोर्ट येतो ह्यामध्ये आपण काय काय कव्हर करतो, कुठल्या रेमेडीज असतात आणि त्याचा आपल्याला कसा जास्तीत जास्त फायदा करून घेता येईल. सो बेसिकली आधीच्या सिरीजमध्ये आपण कव्हर केलं मुलांक 1 पासून मुलांक 9 पर्यंत लोकांचा स्वभाव कसा असतो, त्यांची स्वाभाविक वैशिष्ट्य काय असतात, कुठल्या एखाद्या स्पेसिफिक सिच्युएशन्समध्ये ते कसे वागतात, कसे रिॲक्ट करतात. आता हे झालं फक्त बेसिक नंबर, म्हणजेच जी तुमची जन्मतारीख आहे ती. अंकशास्त्रामध्ये तुमची पूर्ण जन्मतारीख विचारात घेतली जाते आणि त्यानुसार ठरतं की त्या नंबरचे योग काय बनतात. जसं मी सांगितलं होतं की प्रत्येक नंबरला एक एक प्लॅनेट असाइन्ड आहे, म्हणजे त्या नंबरचा हा प्लॅनेट स्वामी ग्रह आहे, करेक्ट? सो हे जेव्हा ग्रह आपण एका वैशिष्ट्य पद्धतीने मांडतो तर त्या ग्रहांची एकमेकांशी काय युती होतीये, त्यांचे काय योग बनतात, हे सगळं त्या न्यूमरोस्कोपमध्ये आपल्याला कळतं. सो मूलांक ठरतो आपला जन्मतारीख, म्हणजे पहिली जी जन्मतारीख आहे त्याच्यावरनं, आणि आपला भाग्यांक ठरतो अख्ख्या जन्मतारखेच्या बेरजेवरती. म्हणजेच एखाद्या व्यक्तीचा जन्म जर 6 मार्च 1994 ह्या तारखेला झालेला आहे, सो 6 अधिक 3 अधिक 1 अधिक 9 अधिक 9 अधिक 4, सो ह्या सगळ्याची बेरीज करून जो नंबर येईल त्याला आपण एका डिजिटमध्ये कन्वर्ट करतो आणि तो झाला डेस्टिनी नंबर. सो जसा आपला जन्मांक असतो त्या जन्मांकाचा आपल्यावरती जवळजवळ 80% प्रभाव असतो. आपल्या स्वभावावरती, आपल्या करिअरवरती, आपल्या आरोग्यावरती 80% प्रभाव असतो आणि डेस्टिनी नंबरचा प्रभाव असतो 20%. हे कधीपर्यंत? वयाच्या साधारण 35-40 पर्यंत. आणि त्याच्यानंतर आपल्यावरती डेस्टिनी नंबर म्हणजेच आपला जो भाग्यांक नंबर आहे त्याचा प्रभाव जास्त असतो. म्हणजेच भाग्यांक नंबरचा प्रभाव 80% आणि जन्मतारीख म्हणजे मुलांक जो आहे त्याचा प्रभाव 20% असं असतं. मुलांक आणि भाग्यांक ह्यांचं रिलेशन बघितल्यानंतर बाकीच्या नंबर्सही रिलेशन बघितलं जातं थ्रू न्यूमरोस्कोप. म्हणजे जशी कुंडली असते तसंच न्यूमरोस्कोप असतो, त्याच्यामध्ये आपण सगळे नंबर्स प्लेस करून त्या त्या ग्रहांची एकमेकांशी होणारी युती बघून त्याच्यानुसार करिअर गायडन्स किंवा लग्नासाठीचा ऍडवाइस किंवा हेल्थमध्ये काही इश्यूज असतील तर ते हे सगळं चेक केलं जातं त्याच्यामध्ये. लग्नाच्या वेळेला म्हणजे जो मुलगा आहे त्याचे नंबर्स आणि मुलीचे जे नंबर्स आहेत ह्यानुसार कम्पॅटेबिलिटी काय आहे, नंबर्स त्यांचे एकमेकांना मॅच होत आहेत का हेही बघितलं जातं. शिवाय जर हेल्थमध्ये कंटिन्युअसली सतत काही ना काहीतरी इश्यूज येत असतील तर ते का येत आहेत, मग त्या नंबर्सचा आपण उपाय करू शकतो. शिवाय करिअर जेव्हा एखाद्याने निवडलेलं आहे ते करिअर त्याला सुटेबल आहे का हेही बघता येतं. जर बिझनेस सुरू करायचा आहे किंवा बिझनेस सुरू केलाय पण त्याच्यामध्ये काही ना काहीतरी अडथळे येत आहेत, तर बिझनेसला सपोर्ट करणारे जे नंबर्स आहेत ते त्या व्यक्तीच्या न्यूमरोस्कोपमध्ये आहेत का हेही चेक केलं जातं. एकदा न्यूमरोस्कोपचा अभ्यास पूर्ण झाला, सगळं त्याचे डिटेल्स काढून झाले की मग येतं नाव. कारण आपल्या नावाचे व्हायब्रेशन्स आपल्यासाठी कंटिन्युअस आयुष्यभर काम करत असतात. एखाद्याला नाव का दिलं जातं? कारण ती त्याची ओळख असते, आयडेंटिटी असते. मग ही आयडेंटिटी आपल्याला सुटेबल आहे का नाही हे नक्कीच बघायला पाहिजे. सो प्रत्येक लेटरला एक नंबर दिलेला आहे, त्यानुसार सगळ्या लेटर्सची, म्हणजे सपोज एखादं नाव आहे राधा, सो राधामधल्या सगळ्या नंबर्सची प्लस तिचं जे सरनेम असेल, सपोज राधा पाटील नाव असेल, सो ह्या पूर्ण नावाची जी बेरीज आहे ती कितीवर येते हे बघितलं जातं आणि ती बेरीज ज्या नंबरवरती येते तो नंबर त्या मुलीसाठी सुटेबल आहे का हे सगळ्यात पहिले चेक केलं जातं. कारण तुमचा जो मूलांक आहे त्याच्यानुसार आपले काही लकी नंबर्स असतात. त्या लकी नंबर्सवरती जर आपलं नाव नसेल, जर ते कुठल्या तरी अपोजिट नंबरवरती असेल किंवा त्या नंबरचे व्हायब्रेशन्स त्या मुलीसाठी हानिकारक असतील तर ते इमिजिएटली चेंज करायला पाहिजे. कारण जसं मी सांगितलं, आपलं नाव ही आपली आयडेंटिटी असते. सो जेव्हा आपण नाव त्या लकी नंबर्सवरती घेतो आणि त्याचे उपाय करतो तेव्हा आपल्याला आपसूक त्याच्याकडनं पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स यायला लागतात आणि ते आपल्या लकी नंबर्सवरती असल्यामुळे आपल्याला त्याचा हळूहळू फायदा दिसायला लागतो. कोणते कोणते रेमेडीज आहेत न्यूमरोलॉजीमध्ये? हा एक कॉमन क्वेश्चन आहे. मला खूप काहीतरी करायला लागेल का, माझ्याकडे वेळच नाहीये. सो ह्या सगळ्या शंका दूर होणार आहेत, कारण न्यूमरोलॉजी हे सगळ्यात सिम्पल सोल्युशन्स देतं. सगळ्यात पहिले जसं मी सांगितलं, आपल्या ग्रहांची जी युती आहे त्यानुसार जर कुठल्या ग्रहाचा आपल्याला जास्त फायदा करून घ्यायचा असेल किंवा कुठला ग्रह मिसिंग असेल, म्हणजेच अकॉर्डिंग जो नंबर मिसिंग असेल त्याची रेमेडी असते. आणि जसं मी सांगितलं की नाव, हे नाव जे असतं आपलं करेक्टेड स्पेलिंग हे आपल्यासाठी खूप जास्त शुभदायक असतं. सो हे लिहून काढणं, आता ह्याच्यासाठी 15 to 20 minutes दिवसातले खूप झाले. आपण एवढा वेळ स्वतःच्या उत्कर्षासाठी नक्कीच करू शकतो. सो हे सिम्पल रेमेडीज आहेत. शिवाय काही कलर्स आपल्यासाठी चांगले असतात, काही कलर्स अशुभ असतात, ते वापरणं, जे कलर्स शुभ आहेत ते वापरणं आणि जे अशुभ आहेत ते कम्प्लिटली डिस्कार्ड करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. सो न्यूमरोलॉजी हे अतिशय सिम्पल लॉजिक आहे, सिम्पल शास्त्र आहे. याचे उपायही तेवढेच सिम्पल आहे. म्हणजे ह्याच्यासाठी खूप काही करायची गरज नसते, पण काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या फॉलो केल्या तर नक्कीच फायदा होतो.
इतकं सिंपल आहे न्यूमरोलॉजी. आता लक्षात आलंच असेल तुमच्या की ह्याचा आपण कसा फायदा करून घेऊ शकतो. दिवसातली 15 ते 20 मिनिटं, मॅक्झिमम 30 मिनिटं ही आपण स्वतःसाठी तर काढूच शकतो आणि त्याचा आपण जास्तीत जास्त फायदा करून घेऊ शकतो. ठीक आहे. सो आज आपण समजून घेतलं की अंकशास्त्राचं महत्व काय आहे. ह्याच्यामध्ये जसं मी सांगितलं की आपला जो न्यूमरोलॉजीचा रिपोर्ट असतो ह्याच्यामध्ये खूप डिटेलमध्ये आपल्याला कळतं की आपलं हे वर्ष कसं असणार आहे, पुढचं वर्ष कसं असणार आहे, कुठल्या नंबरची दशा चालू आहे, महादशा चालू आहे, हे सगळं कळतं. त्याच्यानुसार जर आपल्याला काही त्रास होणार असेल तर आपण आधीच त्याच्या सावध होऊन त्याच्यासाठी रेमेडीज करू शकतो. शिवाय नंबर्स ची जी युती आहे किंवा ग्रहांची जी युती आहे त्याच्यानुसार आपण रेमेडीज करू शकतो आणि नाव आपलं. सो ह्याच्याबरोबरच आपण काही क्रिस्टल्सही सजेस्ट करतो जे आपल्यासाठी डेली यूजसाठी खूप छान फायद्याचे ठरू शकतात. हे अख्खं अतिशय सिंपल आहे, सगळ्यात सिंपल सोल्युशन्स न्यूमरोलॉजी देत आहे आपल्याला. तुम्हाला जर न्यूमरोलॉजीचं कन्सल्टेशन करून घ्यायचं असेल तर माझा ईमेल ID मी दिलेला आहे, ह्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. आपले 2 कॉल्स होतील, त्याच्यामध्ये पहिल्या कॉलमध्ये आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत की काय इश्यू आहे किंवा कुठे तुम्ही अडताय किंवा कशासाठी न्यूमरोलॉजी करून घ्यायचं आहे, हेल्थचे काही इश्यूज आहेत का, हे सगळं आपण बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी दुसरा कॉल असेल जेव्हा मी सगळा रिपोर्ट एक्सप्लेन करेन. ओके, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, न्यूमरोलॉजी असू दे, क्रिस्टल्स असू दे, ज्योतिषशास्त्र असू दे, पामिस्ट्री असू दे, हे कुठलेही रोग बरे करत नाहीत. ह्या सगळ्या पॅरलल रेमेडीज आहेत. म्हणजे जर एखादा आजार असेल तर त्याच्यावरती सगळ्यात पहिले मेडिकल ट्रीटमेंटच घ्यायला पाहिजे. न्यूमरोलॉजी तुम्हाला त्याच्याबरोबर ॲडिशनल बेनिफिटसाठी वापरायचं आहे. ह्याच्याने कुठलेही आजार बरे होणार नाहीयेत. सो ह्या एकावरती डिपेंडंट राहणं आणि मेडिकल ट्रीटमेंट इग्नोर करणं ही चुकीची गोष्ट आहे. सो मेडिकल ट्रीटमेंट बरोबर ह्या गोष्टी जर करणार असाल तर डेफिनेटली फायदा होईलच. पुढच्या सिरीजमध्ये पुन्हा भेटूया. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.